पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
उत्तर Solapur तालुक्यातील शिवणी, पाकणी, तिऱ्हे, तेलगाव, पाथरी तसेच मोहोळ तालुक्यातील विरवडे बुद्रुक, शिरापूर, टाकळी, शिंगोली, तरडगाव, पीरटाकळी आदी गावातील शेतकऱ्यांनी सिंचन भवनच्या आतील प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. सीना नदीवरील पाकणी बंधारा, तरडगाव तिऱ्हे बंधारा व अकोले बंधारा हे बंधारे विरवडे बुद्रुक येथील महादेव ओढा येथून कॅनॉलमधून पाणी सोडून भरून द्यावे या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.